आज जिल्हा परिषद उर्दू शाळा गुलशन नगर मोहोळ येथे आज विद्यार्थ्यांमार्फत प्रधानमंत्री पोषण आहार कार्यक्रम अंतर्गत आज विद्यार्थ्यांमार्फत परसबाग निर्मितीसाठी आज सर्व विद्यार्थ्यांनी परसबागेतील रोपे आणून येथे लावण्याचा हा उपक्रम घेतलेला आहे. या उपक्रमामार्फत इथे पालेभाजी व फळे असे वेगवेगळे रोप व झाड या विद्यार्थ्यांनी इथे आणलेलं आहे आणि परसबाग स्वतः विद्यार्थी विद्यार्थ्यांमार्फत लावला जाणार आहे आणि या परसबागातून जे फळ व पालेभाजी निर्मिती होणार त्या पालेभाजी पासून शालेय पोषण आहारामध्ये त्याचा वापर येथे होणार आहे. हे सर्व विद्यार्थी पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना आम्ही परसबागबद्दल महत्त्व इथं सांगितलेलं आहे. इथनं पुढं सर्व विद्यार्थी या परसबागेची राखण करणार आणि वेगवेगळ्या झाडांची निगा राखणार आहेत. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. स्वच्छ शाळा, सुंदर शाळा, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, हम सब एक हैं, हम सब एक हैं. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसितां हमारा. जय हिंद.
वृक्ष लगाए हम वृक्ष, वृक्ष लगाए हम वृक्ष, वृक्ष लगाए हम वृक्ष. आओ मिलकर हम वृक्ष लगाएं, आओ मिलकर हम वृक्ष लगाएं, धरती माँ का कर्ज चुकाएं, धरती माँ का कर्ज चुकाएं, वृक्ष लगाएं हम वृक्ष.
हरी हरी हरियाली हो, जीवन में खुशहाली हो. हरी हरी हरियाली हो, जीवन में खुशहाली हो. ऐसा अपना लक्ष्य बनाए, ऐसा अपना लक्ष्य बनाए, जगह जगह हम वृक्ष लगाएं, जगह जगह हम वृक्ष लगाएं, वृक्ष लगाएं हम वृक्ष, वृक्ष लगाएं हम वृक्ष, लक्ष्य बनाएं हम लक्ष्य, वृक्ष लगाएं हम वृक्ष.